पाठवली?
अ, ती तुम्हाला मेसेज पाठवला होता बघा, त्याच्यावर स्थळ मोफत आहे ना.
हो, पण तुमचं आहे कोण?
मीच आहे.
तू तुम्ही मुलगी आहात का?
हो.
बरं, कुठला समाज आहे तुमचा?
माळी.
आवाज बाजूला पा पाठीमागे आवाज कसला तरी येतो आहे.
थांबा दोन मिनिटं. हा, बोला.
हां, काय म्हणतो तू? एकोणीसशे कितीमधली आहे मुलगी?
मी एकोणीसशे चौऱ्याण्णव.
एकोणीसशे चौऱ्याण्णव. आणि बायोडाटा का नाही पाठवला?
बायोडाटा नाही पाठवला, असं नाही का तुम्ही करू शकत?
कसं करणार?
म्हणजे तुम्हीच पाठवा की बायोडाटा हे तुम्हाला.
उगाच अधांतरी पाठवणार बायोडाटा?
माळी समाजाचा.
हो, अधांतरी असेच पाठवणार बेवारस? ते फेक लोक करतात.
अ, ती तुम्हाला पाठवलेलं त्या ह्याच्यावर मोफत येते ना मग?
मोफत आहे, पण किती मोफत? सगळ्यांनी डोक्यावर बसलं तर सगळ्याची वाट लागणार ना धंद्याची सगळ्या. हां, तुम्हाला आता एक विचार करा, फालतू लोकांचे जर मी बायोडाटा पाठवले, जे फेक असतात म्हणजे टपोरी लोकं असतात, त्यांचे बायोडाटा पाठवले, तुम्हाला आवडतील?
हा. नाही.
मग कोणाचे बायोडाटा पाठवू? आणि जर काय लफडं झालं, समजा पोलीस केस झाली, तर मला तुम्ही जेलमध्ये टाकणार.
हो.
मग म्हणजे मी दोन रुपयाचं नाही, मला इन्कम फ्रीमध्ये पाहिजे आणि ते पण बायोडाटा असेच कोणाचेही पाठ पाहिजे तुम्हाला.
हा. नाहीच की.
मग मी इथे बसलो आहे ना ताई, ते मी जबाबदार व्यक्ती म्हणून बसलो आहे.
बर बर.
मग आता एकोणीसशे कितीमधली आहेस तू?
चौऱ्याण्णव.
चौऱ्याण्णव. आणि काय शिकली आहेस?
ग्रॅज्युएशन झालंय.
ग्रॅज्युएशन म्हणजे काय शिकलीस, कुठलं?
बी ए.
बी ए. ग्रॅज्युएशनचे प्रकार खूप आहेत. बी ए झालीस, बरं. आता हे समाज कुठला तुझा?
माळी.
माळी समाजाची आहेस आणि बी ए झालीस, बरं. आता घरी कोण कोण असतं?
सगळे असतात.
सगळे म्हणजे कोण कोण?
आई वडील, आजी, वहिनी.
आई वड आई वडील, आजी आणि वहिनी.
हम्म.
आणि भाऊ?
हो.
भाऊ
हा, आहे की.
तो कुठे असतो?
अ, म्हणजे इथंच गावी.
हां, मग तो घरात पकडायला पाहिजे.
काय?
भाऊला पकडायला नको?
कशासाठी?
अहो, घरात कोण कोण? तो बाहेर झोपतो का? तो घरात राहतो ना?
हो हो हा हा.
मग त्याला पकडायला नको
हो हो.
का? भांडण झालं आहे भाऊ? बरं.
नाही नाही, नाही.
ठीक आहे. बरं, एकोणीसशे किती चौऱ्याण्णवमधली आहेस आणि बी ए झालीस आणि ठीक आहे.
हा.
आणि काय काम करतेस आता?
सध्या तर काय नाही करत.
काय करत नाही. बरं, आणि नवरा मुलगा कसा पाहिजे?
अ, माळी समाजातला, सातारामध्ये राहणारा आणि दिसायला चांगला असावा.
सातारामधलाच पाहिजे?
हो.
दिसायला बरा पाहिजे.
हो.
तुझा फोटो नाही पाठवला मला.
माझा फोटो आता माझ्या मोबाईलला सॉफ्टवेअर मारल्यामुळे सगळं फोटो, सगळं नंबर, सगळं डिलीट झाले अहो. परवा दिवशी मी अजून फोटो काढला नाही.
फोटो काढायची गरज नाही, सेल्फी मारून पाठवायचं, काय टेन्शन नाही. बरं, काय म्हणतो, तू नक्की खरोखर मुलगी बोलतेस की चुकीची नाही ना बोलत आहेस?
अहो नाही हो.
कारण कसं हे बघ, काय कर माहिती आहे, तुझा तुझा एक फोटो पाठव मला.
हा.
हां, मी कोणाला देणार नाही, काय घाबरू नकोस.
हा.
फक्त विषय कसं आहे, फोटो पाठव आणि काय कर माहिती आहे, तुझं आधार कार्ड, आधार कार्डवर ना ते अंक असतात ना, ते दोन अंक लपव, बोट धर तिथे आणि त्याचा फोटो मार आणि तो पाठव मला.
हं, हं.
कशाला? तू नक्की खरी आहेस की खोटी आहेस हे मला बघायला पाहिजे ना.
अहो खरीच आहे.
असं नसतं, माझ्यावर जबाबदाऱ्या खूप आहेत, कारण मी कोणाला फसवलं तर मला जेलमध्ये टाकले जाईल.
हा. अहो नाही जेलमध्ये टाकायला लागत.
तुम्ही नाही टाकणार, दुसरा टाकणार ना.
कशाला कोण टाकतंय?
आता तू फसून गेलीस कोणाला तर मला दुसरा जेलमध्ये टाकणार कोणतरी, बरोबर की नाही? मग त्याच्यामुळे मी मी सुरक्षित राहतो कधी पण. मी को मी कोणाला फस हां मी कोणाला फसवत नाही, मुलाला फसवत नाही, मुलीला फसवत नाही.
होच की. हा, मी पण नाही फसवत.
हां, बरं, ठीक आहे, असू दे. काय म्हणतो आता तुला सातारामधला मुलगा पाहिजे.
हा. हा, मिळेल का?
मिळणार गं, काय टेन्शन घेऊ नकोस.
स्थळ आहे का तुमच्याकडं सातारमधली?
अरे थांब ना जरा, घाई करू नकोस, मी थोडं काही विचारतो आहे तेवढं सांग मला. बरं, तुझं पहिलं काय म्हणजे लग्न वगैरे झालं होतं?
नाही नाही.
ल प्रेम प्रकरण वगैरे?
नाही.
वेळ भेटला नाही की कोण भेटला नाही?
वेळ नाही भेटला मला.
<laughs> ठीक आहे, ठीक आहे. बरं, <laughs> चालेल. आणि आणि काय अपेक्षा काय आहेत का अजून तुझ्या? कुटुं कुटुंब कसं असावं?
माझ्या कुटुंब म्हणजे एकुलता एकच मुलगा असावा, त्याला भाऊ बिऊ नसावा.
एकुलते एक असावा. बाळा, मी एक सांगू तुला, हे बघ, मी असं म्हणत नाही, तू तुझ्या परीने तू निवडलेस, ठीक आहे, पण जरा कुठे काहीतरी प्रॉब्लेम झाले, कुठे काय झालं, दुखलं खुपलं किंवा काय झालं तर कोणतरी हाक मारायला पाहिजे की नाही?
एकुलता एक मुलगा म्हणजे मुलाला भाऊ नसावा, आई वडील असावं तर.
मग हां, आईवडील पाहिजेत की नाही?
हा.
हां, मग
मग मी तेच म्हणते तुम्हाला.
हां, नाही तर कसं एकटाच मुलगा असं पकडला तर कसं कोणतरी सोबत कोणतरी पाहिजे ना, कारण तो मुलगा कामावर असणार, कुठे काय झालं किंवा काय, समजलं ना?
हो. हो.
यासाठी. बरं, ठीक आहे, असू दे. आता चालेल, ठीक आहे, तसं बघूया आपण.
टेन्शन घेऊ नकोस. आणि मी मला फक्त फोटो पाठवून दे. मी कोणालाही फोटो देणार नाही आणि तुझा नंबरसुद्धा कोणाला देणार नाही, तुझं नाव पण जाहीर करणार नाही. कारण मी अजून तरी कोणाचे तसलं करत नाही. कारण मी मला मी पैशासाठी कामं नाही करत आहे.
पण
मला पैसा ऑलरेडी मिळतो आहे, मला खूप आहे.
पण यूट्यूब वर दिसणार ना पण?
हां, यू यूट्यूबला तुझं हे थोडक्यात बायोडाटा दिसेल त्यांना, म्हणजे तू चौऱ्याण्णवमधली असं कसं दिसेल, म्हणजे जेणेकरून जी मुलं तू तुझ्या बायोडाटाला सुटेबल असतील ते लोक जाहिरात देतील आणि ती जाहिराती तू बघत राहा. कळलं ना? हॅलो.
हा.
हां, तुला जाहिराती ना मिळत राहतील, कळलं ना? नवीन नवीन जाहिराती, यूट्यूब फ्री आहे ना, फ्रीमध्ये तुला बघ बघायला मिळेल.
हम्म. हो.
तर तिथे काय करायचं, मला फक्त सबस्क्राईब करून ठेव. सबस्क्राईब केल्यानंतर काय होईल, तुला नवीन नवीन व्हिडिओ दिसत राहतील. जे जे साताऱ्याचे व्हिडिओ आहेत, समजलं ना?
हा.
आणि ते व्हिडिओ तू बघ आणि त्या व्हिडिओमध्ये तुला कुठला मुलगा आवडला तर त्या मुलाला डायरेक्ट फोन लाव. हां, आता तू फोन लाव म्हणजे कोणाच्या घ घरात कोण असेल ना, भाऊ वगैरे किंवा कोण, त्याला फोन लावायला सांग.
हो.
कळलं ना? असं जर तुला आवडलं तर भाऊला सांग फोन लावायला, की भाऊला किंवा
कुठं सर्च करायचं पण ते?
आता हे बघ, मला सबस्क्राईब केलं की नाही तू, सबस्क्राईब केल्यानंतर माझे व्हिडिओ दिसत राहणार तुला.
हा. हा.
त्याच्यामध्ये साताऱ्याचे जे व्हिडिओ आहेत, हां, ते व्हिडिओ तू बघ, किंवा तुला मुंबईचं पाहिजे तर मुंबईचे बघ व्हिडिओ, व्हिडिओ तुला दिसत राहणार.
हा. बर बर.
हां, भरपूर व्हिडिओ दिसणार. आणि तू मगाशी असं काय बोललीस की प्रतिलिपीवरती मोफत स्थळं?
हो. ते तुमच्या ह्याच्या गुगलला मी सगळं चेक करून बघितलं.
हां, प्रतिलिपीवरती तू आहेस का?
हा, त्यात काय आहे नक्की?
तू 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 काय लेखन करतेस?
नाही करत.
हां, म्हणजे वाचतेस मला. ओके ओके, ठीक आहे ठीक आहे, चालेल, ठीक आहे. हां, तुला मिळत राहतील स्थळं.
हो.
फक्त काय कर माहिती आहे, मला फक्त आणि फक्त सबस्क्राईब कर फक्त. सबस्क्राईब, हां, सबस्क्राईब केल्यानंतर तुला माझे व्हिडिओ दिसत राहतील आणि त्याच्यामध्ये डायरेक्ट फोन नंबर असतात वरांचे, वराची थोडक्यात माहिती असते, ती माहिती बघायची.
बर बर. हा. हा.
आपल्याला जर पटलं तर भाऊला सांगायचं, दादा या या मुलाला फोन लावून बघ माझ्यासाठी, असं सांगायचं दादाला. दा दादाचं आणि तुझं पटतं आहे ना व्यवस्थित?
बर बर चालतंय. हो हो.
हां, मग नाही तर वहिनीला सांगायचं, वहिनी वहिनी लावेल फोन.
बर बर.
हां हां, ठीक आहे, चालेल.
हो.